नरक चतुर्दशीची कथा व पूजाविधी, दिपावली विशेष याची मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. नरक चतुर्दशी म्हणजे काय? दीपावलीच्या आदल्या दिवशी येणारा हा दिवस नरक चतुर्दशी असे म्हणून ओळखला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या दैत्याचा संहार करून पृथ्वीवरील लोकांना भयमुक्त केले. म्हणून या दिवशी असुरांवर विजय आणि पवित्रतेचा उत्सव साजरा केला जातो. आता नरक चतुर्दशी कथा. पूर्वीच्या काळी नरकासूर नावाचा एक दैत्य राजा होता. तो फार बलवान आणि अहंकारी होता. त्याने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांवर अत्याचार सुरू केले. त्याने देवता आणि ऋषी यांना त्रास दिला आणि स्वर्गातील अप्सरा व कन्येंना कैदेत ठेवले. हे पाहून सर्व देवांनी भगवान विष्णूकडे मदत मागितली. तेव्हा श्रीकृष्णांनी आपल्या पत्नी सत्यभामा यांच्या मदतीने नरकासुराचा संहार केला. सत्यभामा ही पृथ्वी देवीची अवतार होती आणि नरकासूर पृथ्वी देवीचा पुत्र होता. म्हणून त्या दिवशी श्रीकृष्णाने त्याचा वध करून पृथ्वीवरील लोकांना नरकाच्या यातनेतून मुक्त केले. या दिवसापासून हा दिवस नरक चतुर्दशी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी अंगस्नान, दीप दीपदान आणि पवित्रता राखणे हे शुभ मानले जाते. आता पूजा कशी करायची? सकाळी लवकर उठायचं, ते तेल स्नान, अभ्यंग स्नान करावे. उटणे, तेल आणि सुगंधी साबणाने स्नान करावे, हे त्यामुळे ते शुभ मानले जाते. तसेच घराच्या पर प्रवेशद्वारावर रांगोळी काढा आणि तोरण, तोरण हे कशाचे लावायचे? आंब्याचे लावायचे. आंब्याचे हे लावल्यामुळे खूप चांगले असते. त्याचप्रमाणे पूर्व दिशेला तोंड करून श्रीकृष्ण आणि सत्यभामा आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तिळाचे तेल दिवा लावावा आणि नामस्मरण करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपावा. आता त्यासाठी आपल्याला पूजेसाठी साहित्य काय लागणार आहे? तेलाचा दिवा, तिळाचे तेल किंवा शुद्ध तूप वापरले तरी चालेल, फुलं, अक्षदा, गंध, धूप, नैवेद्य, श्रीकृष्ण सत्यभामा आणि लक्ष्मीमातेचा फोटो किंवा मूर्ती असली तरी चालेल आणि प्रसाद मिठाई, फळं आणि पंचामृत. आता पूजेची पद्धत कशी करायची? श्रीकृष्णाला गंध, फुलं, धूप आणि दिवा अर्पण करायचा. सत्यभामेला नैवेद्य आणि फळ अर्पण करायचे. नरकासुरवधाचा जयघोष जयघोष करायचा.
असा प्रार्थ अशी प्रार्थना करायची. आता नरकासुराचा ज वधाचा जयघोष करून प्रार्थना केली की जय श्रीकृष्ण, जय सत्यभामा, आम्हाला सर्व वाईट कर्मापासून मुक्त कर. संध्याकाळी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात दिवे लावून दीपदान करा. लक्ष रात्री लक्ष्मीच्या रात्री दीपज्योतीला भगवान श्रीकृष्णाला नमस्कार करा. या दिवसाचे काय महत्त्व आहे? तर या दिवशी स्नानाने शरीर आणि मन शुद्ध होते. प्रकाशाचा उत्सव म्हणजेच अंधाराचा विजयाचे प्रतीक आहे. नरकासुराच्या वधाने अहंकाराचा नम्रतेचा विजय दर्शविला आहे. या दिवशी केलेले दीपदान पितरांना आणि देवतांना अत्यंत प्रिय असते. नरक चतुर्थीचे पवित्र दिवशी आपण सर्वजण आपल्या जीवनातील अंधार दूर करून प्रकाश, प्रेम आणि भक्तीचा दीप लावूया. जय श्रीकृष्ण, जय सत्यभामा.